MSS news मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या MSS न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा.
स्वस्तिक ग्रुप बेलापूर बुद्रुक यांचे संयुक्त विद्यमाने व बुधरानी हॉस्पिटल व डॉक्टर काळे हॉस्पिटल बेलापूर यांचे सहकार्याने 101 वे मोफत मोतीबिंदू निदान व डोळे तपासणी शिबिरचे उद्घाटन माननीय सौ धनश्री ताई सुजय दादा विखे पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आले. 101 वे शिबिर म्हणजे आतापर्यंत या शिबिरात 4000 पेक्षा जास्त रुग्ण तपासणी झाले आहे व 2800 पेशंटचे डोळ्याचे यशस्वी ऑपरेशन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी जिल्हा परिषद सदस्य शरद नवले पाटील होते. दीपज्योत कार्यक्रमानंतर माननीय सौ धनश्री ताई सुजयदादा विखे पाटील यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी बेलापूर बुद्रुक ग्रामपंचायत सर्व सदस्य व सरपंच मीनाताई साळवी, उपसरपंचाबा नवले पाटील, बेलापूर खुर्दचे नवनिर्वाचित सरपंच सविता राजुळे यांच्याही सत्कार करण्यात आला. याप्रसंगी अभिषेक खंडागळे पाटील, शरद नवले पाटील, सुधाकर पाटील खंडागळे, अमोलिक सर यांचे भाषण झाले. यानंतर मीडिया पत्रकार व अनेकाचा बुके देऊन सत्कार करण्यात आला. शेवटी पेशंटची डोळे तपासणीसाठी मोठी गर्दी झाली होती. या कार्यक्रम प्रसंगी स्वस्तिक ग्रुप, गावकरी मंडळ, मित्रपरिवार, परिसरातील मान्यवर, उद्योजक, पत्रकार व डॉक्टर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार देवीदास देसाई व आभार सुधाकर पाटील खंडागळे यांनी मानले. MSS news साठी एजाज सय्यद, बेलापूर शहर.
भगवती प्रतिष्ठान व स्वस्तिक ग्रुप बेलापूर बुद्रुक यांच्या संयुक्त विद्यमानाने तसेच बुधराणी हॉस्पिटल पुणे व डॉक्टर काळे हॉस्पिटल बेलापूर यांच्या सहकार्यातून आयोजित 101वे मोफत मोतीबिंदू निदान व डोळे तपासणी शिबिर साठी उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री शरदराव नवले साहेब, माननीय सौ नीताताई साळवी, माननीय सौ सविताताई राजुळे, ज्येष्ठ कार्यकर्ते, पदाधिकारी, ग्रामस्थ, बंधू व भगिनी, सर्वप्रथम मी खरं तर खंडागळे परिवार यांचं खरंच मनापासून धन्यवाद करेल की हे जे शिबिर आहे हे दर महिन्याला ते आपल्या गावातल्या लोकांसाठी, आसपासच्या लोकांसाठी घेतात आणि आज 100 वर्ष त्याला पूर्ण झालेली आहे. 101वां वर्ष चालू झालेलं आहे आणि खूप छान कार्य त्यांचं या क्षेत्रामध्ये चालू आहे. आणि नक्कीच जसं साहेबांनी सांगितलं की 4000हून जास्त लोकांची तपासणी इथे झालेली आहे आणि बऱ्याच जणांची ऑपरेशन झालेली आहे आणि नक्कीच ती खूप चांगल्या पद्धतीने झालेली आहे. त्याच्यामुळंच आज 101वां शिबिर आहे आणि तरीही एवढी चांगली गर्दी आहे. आता खरं तर
हॅलो हॅलो.
या कार्यक्रमाची अध्यक्षीय सूचना घेऊन येत आहेत सचिनजी अमोले.
स्वलालजी, मीनाताई साळवी, बेलापूर खुर्दचे सरपंच आमच्या भगिनी सौ सविताताई राजळे, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सौ स्नेहल काकू नवले, बेलापूर ग्रामपंचायतीच्या सदस्य प्रियंकाताई कुरे, सुशीलाताई पवार, तबस्सुम भाभी बागवान, बेलापूर मेडिकल असोसिएशनच्या अध्यक्ष सौ संपदाताई काळे, जालिंदर पाटील कुरे, आमचे सहकारी प्रफुल्लजी डावरे, उपस्थित सर्वच गावकरी मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, स्वस्तिक ग्रुपचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, माझे सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, बेलापूर मेडिकल असोसिएशनचे सर्व सदस्य, त्याच पद्धतीने आमचे पत्रकार मार्गदर्शक, उपस्थित पेशंट, बंधू भगिनी आणि मित्र.
आज या ठिकाणी आपण 101 मोफत मोतीबिंदू शिबिराचा कार्यक्रम भागवत प्रतिष्ठान, त्याचप्रमाणे स्वस्तिक ग्रुप आणि काळे हॉस्पिटल यांच्या सौजन्याने आपण या ठिकाणी करत असतो. या कार्यक्रमासाठी आपल्या या कार्यक्रमासाठी सौ धनश्रीताई सुजयदादा विखे पाटील, त्याचप्रमाणे आपल्या गावच्या सरपंच, बेलापूरच्या सरपंच शरदराव नवले, त्याचप्रमाणे संपूर्ण त्यांचे कार्यकर्ते, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले सर्व पेशंट आणि गावचे सर्व नागरिक या ठिकाणी या आनंदोत्सवात आम्हाला खरंच आनंद होतोय की या शिबिराच्या निमित्तानं खंडागळे परिवाराला लोकांची सेवा करण्याची संधी दिली आणि हे कार्य आमचे पुतणे अभिषेकराव अत्यंत प्रामाणिकपणाने करतो, त्याबद्दलही मी त्याचे धन्यवाद मानतो आणि आपण सर्वजण उपस्थित राहिलात याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानून मी थांबतो. धन्यवाद.
शिबिरं आहेत ती पूर्ण झालेली आहेत. अनेक गोर गरीब आणि गरजू लोकांनी त्याचा फायदा घेतलेला आहे. आणि
ह्या तालुक्यामध्ये एक राजकीय पोकळी निर्माण झालेली आहे आणि ती आपल्याला भविष्यकाळामध्ये भरून काढायची आहे आणि आपल्या निमित्ताने आपण ती पोकळी निश्चितपणाने भरून काढू. कारण आता लोकशाहीमध्ये निवडणूक आल्यानंतर लोकांची जे कामं आहेत ती कामं करायची असतात, ती कामं अडवायची नसतात. परंतु आता जे स्थानिक लोकप्रतिनिधी निवडून आलेले आहेत ते अतिशय छोट्या छोट्या गोष्टीमध्ये लक्ष घालतात. ग्रामपंचायतच्या अधिकारावर त्यांनी गदा आणायचं काम चालवलेलं आहे. आमचं महिलांचं एक शौचालय आहे सार्वजनिक ठिकाणी, एसटी स्टँड पैसे आम्ही तिथं ते बांधण्याचं काम सुरू केलं, परंतु तांत्रिक अडचण फक्त ती जागा महाराष्ट्र शासनाच्या नावावर आहे आणि म्हणून ते काम या लोकप्रतिनिधींनी बंद पाडलं. म्हणजे ही खूप मोठी खेदाची बाब आहे. एक सकारात्मक पॉझिटिव्ह थिंकिंग, सकारात्मकपणे काम केलं पाहिजे. आपण कुठल्या पक्षाचे गटातटाचे आहे ते बाजूला ठेवलं पाहिजे, पण आमच्या महिला भगिनी आहेत, आमच्या गावातील सर्व कुठल्या मतदारसंघातील सर्वसामान्य जनता आहे, त्या जनतेचं काम करणं हे ते लोकप्रतिनिधीचं असतं आणि आम्ही हे सुजयदादाकडून शिकलेलो आहोत. निश्चितपणानं नामदार शालिनीताई विखे पाटील होत्या, त्यांनी अतिशय महिलांच्या बाबतीत, महिला बचत गटाच्या बाबतीत खूप मोठं जिल्ह्यामध्ये जाळं उभं केलं आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं केलं करण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे.